आवाज यायला लागला सगळ्यांना? आवाज यायला लागला सगळ्यांना? आवाज येतो एकदा बघा बरं. अजय आवाज यायला लागलाय? नाही नाही त्याच्यासाठी चालू आहे राहुल. एकदा लिंका शेअर करा. उगा पोरं पण ना, ते काय आपले पोरं ना. हा एकदा सगळ्यांनी लाईव्ह आहे सगळे. ते जरा पोरांचा गोंधळ झालाय. लवकर लवकर जरा लिंका शेअर करा थोड्या. लवकर जरा लिंका शेअर करा ना. अश्विनी, तात्या, इंचू, शुभम, अजय, तुम्ही अगोदर लाईव्हला या. ते मार्क वगैरे सोडा. हा तुम्ही लिंका शेअर करा जरा, महत्वाचं बोलायचं. S S C G डीच्या रिझल्टबद्दल अपडेट आहे दादा. हा सर तुमची कंप्लेंट आली आहे सी बी आयला. हा सी बी आय करा, कंप्लीट करा माझे. हा राहुल सांगतो सांगतो जरा एकदा जरा लिंका शेअर करा ना यार, थोडा अपडेट द्यायचा आहे. दो दहा पंधरा मिनिटाचा व्हिडिओ आहे. अरे पोरं तर येऊ दे ना सुभाष, पोरं येऊ द्या, पोरांना गोष्टी कळू द्या जरा. हा बरं मला सांगा, तुम्हाला कोण म्हणलं होतं एस एस जी डीचा रिझल्ट आज पाच वाजता येणार आहे दोन डिसेंबरला? ते व्हायरल नोटीस ना का? अबे त्या कॉलनं वैताग आला यार. हा तुम्हाला कोण म्हणलं होतं एस एस जी डीचा रिझल्ट येणार आहे? मी तुम्हाला अशा कुठल्या गोष्टीचे एक कशाला यार, जोपर्यंत ऑफिशियल गोष्ट होत नाही तोपर्यंत मी सांगत पण नाही कुठलं कधी तुम्हाला. आणि ते रिझल्टचं कुठल्या चॅनलला बघितलं दादा? दोन डिसेंबरलाची आता मी हो का इथं लाईव्हमध्ये थांबा जरा. तुम्ही पहिली गोष्ट हे दिसतंय का सगळ्याला? एस एस सीची वेबसाईट आहे का? S S C dot N I C dot in, बरोबर आहे? हो का इथं C G L, C H S L, परत steno, J E, C A P F, constable G D. हो का इथं कॉन्स्टेबल जी डीला गेलो. हा कुठे इथं काय गाजरा येते का काय इथं? अपडेट कधीच येतं? थांबा जरा. वीस आठ दोन हजार तेवीसचा लास्ट अपडेट आहे दादा. काय इथे जीडीचे काय अपडेट आले? रिझल्ट बरं, रिझल्टच्या ह्याच्यामध्ये गेलो दादा. थांबा. हा काय इथं रिझल्टचं काही सुद्धा अपडेट नाही इथे.
हां, थांबा, तुम्हाला नवीन वेबसाईटला चेक करतो दादा. थांबा जरा दोन सेकंद दादा. हा, लेटेस्ट न्यूज सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. हा, कुठं आहे दादा इथं? फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते पण बंद आहे. हां, दोन सेकंद दादा. हां, नवीन वेबसाईटला पण काय नाही दादा, अजून रिझल्ट काय नाही. कुठले तरी हे चॅनलवाले असतात ना, पहिली गोष्ट हे जे काय काय ते वन मिलियनवाले चॅनलवाले सुद्धा व्हिडिओ बनवायला लागले राव. त्याला का फेक बिक कळतेत का नाहीत का, का नुसतं व्ह्यूजवर चालला बिल्ला? हा काय यार, तुम्ही पण उगाच लगेच. हे पहिली गोष्ट कसं आहे माहिती आहे का, ऑनलाईनमध्ये दादा फेकाफेकी तुम्हाला खोटं नाही सांगत, असले जे हे डॉक्युमेंट असतात ना, कोणी बनवायला आजकाल, त्यामुळं विश्वास नका ठेवू कुणावर. आज सकाळपासून एकच ताप आहे, रिझल्ट सर आज पाच वाजता यायला. म्हणलं मला कसं काय माहित नाही यार, मी पण कंटिन्यू वेबसाईट चेक करतोय. हा रिझल्ट आहे ना तुमचा या आठवडे या दहा बारा दिवसात रिझल्ट येऊन जाईल, डोंट वरी. ठीक आहे, विश्वास ठेवू नका दादा कोणावर जोपर्यंत गोष्टी ऑफिशियल येत नाहीत दादा. आता एन टी पी सीचा तुम्हाला संध्याकाळी साडेआठ वाजता सांगणारच आहे. S S C G D बद्दल जी अफवा मार्केटमध्ये चालली आहे की आज पाच वाजता रिझल्ट आहे, कुठंही पाच वाजता रिझल्ट नाही दादा, आत्ता पण सांगायलोय. थांबा, अजून चेक करतोय एकदा, तुमचं पण मन भरलं पाहिजे ना. तीस नोव्हेंबर. हां चला, ही नवीन वेबसाईटला बघा, ही नवीन वेबसाईट दादा, S S C dot G O V dot in. हां, नोटीस बोर्डला इथं लास्ट अपडेट काय तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस आहे दादा. ते पण कशाबद्दल होतं दादा, इन्फॉर्मेशन स्टेनोबद्दल काहीतरी होतं, ग्रेड सी आणि ग्रेड डी. रिझल्टबद्दल इथं काय आहे का बघू, काहीच नाही हो का. थांबा, J E C D G D department of exam C G L. हां, दोन मिनिट. नाही हो का, कुठंही काही संबंध नाही इथे. ठीक आहे, उगाच त्या रिझल्टच्या अफवा अफवा करून ठेवले दादा. थांबा जरा. हा, ही मा मराठा विजन, मराठी विजन आपलं ती थंबनेल बनव लवकर. हां, कुठं काय आहे दादा अपडेट? काय दादा कॅलेंडर आहे इथं, लास्टचं नोटीस आहे दादा. हां, हे दिसते सगळ्याला तीस नोव्हेंबर. त्यामुळं विश्वास नका ठेवू कुणावर. कळायला लागलंय सगळ्याला? जोपर्यंत अफवा येत नाहीत. हे कसं असतं दादा, ते मोठे चॅनलवाले असतात ना, काय करतात ते व्ह्यूजसाठी वगैरे पोरांना रिझल्ट रिझल्ट का तर आता trending काय चालू आहे, एस एस जी डीचा रिझल्ट. त्यामुळे एस एस जी डीच्या रिझल्टबद्दल लगेच अफवा करू नका. पाच वाजता रिझल्ट म्हणला ना, साईडला पाच वाजताच येतो, पण तिथं साईडला नोटीस पण नाही काय. ओके. हा भाऊ शंभर टक्के होते, नका टेन्शन घेऊ. हां ठीक आहे, चालेल. अजून काय डाऊट आहे का बाबांनो? उगाच तुम्ही यार लगा लोड घेत बसता यार, आम्हाला पण ताप देता. कुठली गोष्ट ऑफिशियल नाही, कुठला तर व्हिडिओ बघायचा, ते बिहारीवाली काहीतरी व्हिडिओ टाकते ती, चलो लगेच तुमचं चालू झालं. इकडं गायकवाड सरला पिडायचं. गायकवाड मास्तरनं टाकलंय का इथं आत्तापर्यंत? कुठली फेकाफेकी न्यूज दिले तुम्हाला? मला नको आहेत का व्ह्यूज वगैरे? उगाच काहीतरी करता यार तुम्ही पण. ठीक आहे, मार्क वगैरे जाऊ द्या, लय कट ऑफ जात नाही. जेवढं मागचं होतं मी तुम्हाला तेव्हा पण कट ऑफ सांगितलंय, जेवढं मागचंच लागलेलं ना एक दोन मार्क प्लस मायनस होऊन जाईल, त्याच्यापेक्षा जास्त जात नाही रिझल्ट. त्यामुळे एकशे एकवीस ओपन, एकशे तेवीस, काही टेन्शन घेऊ नका. माझे मी व्हिडिओ बनवतो. एन टी पी सीच्या डेट्स आहेत ना, ते ऑफिशियल आहेत दादा, त्याचं टेन्शन घेऊ नका. माझा थोड्या वेळात व्हिडिओ येतोय सहा वाजता आणि साडेआठ वाजता आपली एन टी पी सीच्या डेटबद्दल आणि कॉन्स्टेबलची डेट आहे ना, दोन व्हिडिओ येणार आहेत, कॉन्स्टेबलच्या पण डेट आलेले आहेत, त्याचं टेन्शन घेऊ नका, ते एक्झॅक्ट आहे. आपण माहिती असेल तरच व्हिडिओ सांगतोय, नाहीतर आपण व्हिडिओ वगैरे असले फेकाफेकीत असले व्हिडिओ टाकत नाही कुठे. हां नारायण करून देतो, थांब ना यार जरा थोडं. हां काय डाऊट आहे अजून दादा? आर पी एफ कॉन्स्टेबलची एक्झाम पुढल्या महिन्यात आहे, आठ जानेवारीला. थोड्या वेळात व्हिडिओ येतोय, व्हिडिओ येतोय माझा रात्री साडेआठ वाजता पण मी सांगतोय. हां एस एस जी डीचा रिझल्ट आहे ना, मी तुम्हाला खरं सांगू पंधरा डिसेंबरच्या आत रिझल्ट लागेल, शंभर टक्के लिहून देतो. आत्तापर्यंत रिझल्ट नाही दादा, किंवा इथं नवीन वेबसाईटला पण तुमच्या समोर आहे, असं लपाछपी नाही. उगाच तुम्ही परत म्हणसाल दादा. हां हो, नोटीस बोर्ड तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसची लास्ट अपडेट आहे, दिसते तुम्हाला इथं. Information regard to the city of examination admission certificate steno grade C आणि डी आहे दादा. ग्रुप डीच्या जागा या आठवड्यातच येणार आहे, टेन्शन घ्यायचं काय कारण नाही. कळाले? हां नारायण करतो ना यार, काय यार तू पण थांब ना जरा. हां रवी भेटून जाते, टेन्शन नका घेऊ दादा. पुणे जेलचं अपडेट काही नाही दादा, आम्हालाच माहीत नाही पुणे जेल अजून कधी येणार आहे, एवढं किती दिवस पुणेनं वेट करायला लावलंय. हम्म झाला डाऊट क्लिअर झाला? नाहीतर लगेच कॉल खाट दिवशी कॉल करायचा मास्तरला, सर रिझल्ट लागला का पाच वाजता? वेबसाईट आहेत ना आपल्या, आपण वेबसाईटवर जायचं, अपडेट आपण स्वतः घ्यायचं दादा. हा काय यार तुम्ही पण. S S C dot G O V dot in he Naveen website आहे, त्याच्यावर काही अपडेट नाही. त्यामुळं जी कुठले चॅनलवाले खोटं बोलत असतील किंवा व्हिडिओज टाकत असतील दादा, किंवा लाईव्हला येऊन रिझल्ट अपडेट चेक करायला लावत असतील ना, शिव्या द्या त्यांना. मेंटली तुम्ही स्वतःला पण डोकं खराब करता आणि दुसऱ्याचं पण खराब करता. ठीक आहे. आणि तुम्ही पण जरा थोडी चौकशी का बघायचं असते यार. मास्तरनं आपल्या गायकवाड मास्तरनं कधी काय अपडेट दिले नाही ना, मग अपडेट मी आल्यानंतर देणारच आहे ना तुम्हाला. काय यार थोडा तरी विश्वास ठेवा जावा राव. हा हा एकशे चौतीस ओपन होते, डोंट वरी, त्याच्याबद्दल टेन्शन घ्यायचं काय कारण. आता साहेब काय आलं का दादा? हा होऊन जाते दादा. हा जेडी होते, डोंट वरी. हा हा होते यार, चालेल. न्यू पोलीस भरतीबद्दल अजून काही अपडेट नाही दादा, असेल तेव्हा मी अपडेट देईल. उगाच काहीतरी फेकाफेकी नको. मी काहीतरी बोलणार, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवणार नाही, झाले की तुम्ही मला बोलणार. त्यापेक्षा माहोल बघून माहिती घेऊन मग सांगितलेलं बरं ना. त्यामुळे रिझल्ट लागला नाही, पहिली गोष्ट समजून घ्या. आता कळालं? हां कळालं का दादा? मेडिकल फेल झालाय का? बरं ठीक आहे. मग टॅटो कशाला काढायचं यार तुम्ही? हा चालेल. आता थोड्या वेळानं एन टी पी सीच्या रिझल्टबद्दल, हे डेट्सबद्दल एक्झाम कधी आहेत त्याचं सांगतोय. तो व्हिडिओ जरा बघा, ऐका जरा. साडेआठ वाजता पण आहे, साडेनऊ वाजता आपलं ह्याचं ॲनालिसिस तर असतंच दादा आपलं. हां एस एस जी डीचं हॉल तिकीट आता येत नसतं रे भावड्या. काय यार, फेब्रुवारीमध्ये पेपर आहे, डिसेंबर जानेवारी एंडिंगला येणार तुझं हॉल तिकीट. आता येत नसतं हॉल तिकीट भावड्या. काय यार तुम्ही तुम्ही लगा कॉल करून करून असं मलाच असं घाम यायला लागला. हा ओके, जेव्हा रिझल्ट लागेल त्यावेळेस मी तुम्हाला अपडेट देईल. हा एम टी एचचं आहे, एम टी एचचं पण पंधरा तारखेपर्यंत आन्सर की तर ऑलरेडी आले, ह्या गोष्टी होऊन जातील. हां काय प्रॉब्लेम नाही त्याला, एम टी एचचा लवकर लागेल. हां साहेब क्लिअर? एन टी पी सीच्या डेट्स आहेत ते सांगतो तुम्हाला थोड्या वेळात, काय प्रॉब्लेम नाही. चालेल, धन्यवाद, भेटूया का? अरे कट ऑफ सांगितलंय ना प्रवीण. हां कट ऑफ वगैरे सगळं सांगितलं, काय टेन्शन नाही. भागवत पवार पाटील सांगता येत नाही नव्वदवर. हां सात तारीख म्हणण्यात अर्थ नाही. हा, या आठवड्यात लागेल. पंधरा तारखेच्या आत कधी पण लागू शकतो रिझल्ट, पंधरा डिसेंबरच्या आत. हां, आणि कुठल्या पण चॅनलवर विश्वास ठेवत जाऊ नका यार. मराठी विजन तू थंबनेल लगेच पाठव बरं, जायचं आहे लगेच मला पण. चालेल दादा नो, ओके, खुश? उगाच लगा ताप देता लगा नो तुम्ही. हा, आता व्हिडिओ येतोय ना, थोड्या वेळा बघाय दादा. हा एम सी क्यू आहे, ॲपवर लेक्चर आहे दादा. महावितरणचं रिझल्टचं नेक्स्ट मंथमध्ये असेल, आता नसेल. हा कार्तिक होऊन जाते. चालेल, भेटूया का आता? बंद करू? साडेआठ वाजता आहे, साडेआठ वाजता जिकडं तिकडं होऊन जाते. हा चालेल, भेटू. रिझल्ट लागला नाही समजून घ्या गोष्टी. आता एन टी पी सीच्या डेट्सबद्दल थोड्या वेळानं एक शॉर्ट व्हिडिओ येईल. चालेल, भेटू आपण साडेआठ वाजता आहेच आपल्या ॲपवर लेक्चर दादा. किती वाजता? साडेआठ वाजता. ओके, ठेवू का? अरे हो तर म्हणा गेला का, ठेवू तू. हां ठीक आहे, बंद करू. हां बंद करतो दादा, चालेल.